प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये, प्रत्येक मुलामध्ये, प्रत्येक मुलीमध्ये काहीतरी एक चांगला गुण असतोच. तो गुण शोधून त्या गुणाला प्रोत्साहन देणं हे खऱ्या अर्थाने शिक्षकांचं आणि त्या पालकांचं काम आहे. असा कोणीच नाहीये या जगामध्ये का जो काहीच करू शकत नाही. माझा याच कळस गावचा ईश्वर वाकचोरे म्हणून माझा गाडीवर ड्रायव्हर होता. बारा पंधरा वर्ष त्यांनी माझ्या बरोबर होता. त्याचं अक्षर असं मोत्यासारखं सुंदर की कोणालाही दाखवावं असं त्याचं अक्षर होतं. कारण माझ्याकडं गाडीवर असताना बऱ्याच वेळा त्याच्याकडं खर्च पाण्याचे पैसे असायचे, सगळं असायचं, सगळ्याच लोकांकडे माझ्या आजूबाजूचे असायचे, पण हिशोब जो चोख तो ठेवायचा तसा हिशोब कोणीच ठेवू शकत नव्हता. सहा वाजता जर त्याला बोलवलं पहाटे किंवा सकाळी तर तो सहालाच हजर असणार. एक दिवसही त्यांनी पंधरा वर्षात लेट केलेलं नाही. म्हणजे हे जे गुण होते, मला कधी कधी प्रश्न पडायचा की प्रत्येक माणसामध्ये एक काहीतरी चांगला गुण असतो, त्या गुणाला ओळखून त्याला प्रोत्साहन देऊन त्याला पुढं काढणं हे खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की आपलं सगळ्यांचं काम असतं. ईश्वरचं मी उदाहरण यासाठी दिलं की कदाचित त्याच्यामध्ये दुसरं काही अजून चांगलं करण्याचं क्षमता असेल, त्याला संधी मिळाली नसेल म्हणून तो ड्रायव्हर झाला असेल, परंतु कदाचित आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर माणसाच्या ते लक्षात येतं की आपल्याला अजून काहीतरी करायचंय आणि तो त्याच्यातून बदलून कुठेही जाऊ शकतो. अशी अनेक उदाहरणं आपण खरं तर समाजामध्ये पाहत असतो. तर ह्या प्रत्येक मुलामध्ये, प्रत्येक मुलीमध्ये काहीतरी चांगले गुण असतात. त्या गुणांकडे लक्ष देणं, त्याच्या पाठीशी उभं राहणं हे खऱ्या अर्थाने आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे.